पालकांच्या शब्दांचा मुलांच्या मनावर काय परिणाम होतो? मानवजातीतील सर्वात संवेदनशील टप्पा म्हणजे बालपण. या काळात मुलांचं मन कोऱ्या पाटीप्रमाणे असतं. त्यावर पहिला ठसा उमटवणारे असतात ते म्हणजे पालकांचे शब्द, कृती आणि वागणूक. मुलं ऐकतात, शिकतात, अनुकरण करतात आणि त्यावरून त्यांच्या भावनिक वर्तनाची, व्यक्तिमत्वाची आणि मानसिकतेची पायाभरणी होत असते. मानसशास्त्र सांगते की बालपणी मिळालेल्या शब्दांचा प्रभाव प्रौढ वयापर्यंत कायम राहतो. शब्दांचे सामर्थ्य आणि मानसशास्त्रीय पार्श्वभूमी. शब्द हे केवळ ध्वनी नसतात, ते भावना, विचार आणि विश्वास यांचं वहन करणारी साधनं असतात. मुलांच्या मेंदूमध्ये, विशेषतः लिंबिक सिस्टेम आणि प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, शब्दांचा थेट परिणाम दिसतो. सकारात्मक शब्द डोपामिन, ऑक्सिटॉसिन सारख्या रसायनांचा स्रवण वाढवतात, ज्यामुळे मुलं आनंदी आणि सुरक्षित वाटतात. उलट नकारात्मक शब्द कॉर्टिसोल वाढवतात, ज्यामुळे भीती, असुरक्षितता आणि आत्मविश्वासाचा अभाव निर्माण होतो. पालकांच्या शब्दांचे प्रकार आणि त्यांचा परिणाम. प्रोत्साहन देणारे शब्द. तू करू शकतोस, तुझ्यात क्षमता आहे, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, अशा वाक्यांमुळे मुलांच्या मनात आत्मविश्वास निर्माण होतो. संशोधन सांगतं की सतत प्रोत्साहन मिळालेली मुलं आयुष्यात आव्हानं स्वीकारतात आणि समस्यांना धैर्याने सामोरी जातात. नकारात्मक शब्द. तू कधीच काही करू शकत नाहीस, तुझ्यात काही गुण नाहीत, असे शब्द मुलांच्या मेंदूत खोलवर घर करून राहतात. यामुळे कमीपणा, भीती, अपराधभाव आणि मानसिक अस्थिरता वाढते. तुलना करणारे शब्द. पहा, शेजारचं मूल किती चांगलं आहे आणि तू. अशा तुलनेतून निर्माण होणारी असुरक्षितता मुलांच्या आत्मसन्मानाला धक्का देते. ते स्वतःला नेहमी कमी समजू लागतात. संवेदनशील आणि प्रेमळ शब्द. मला तुझं खूप कौतुक आहे, तुझ्यावर खूप प्रेम आहे, अशा वाक्यांनी मुलांच्या भावनिक गरजा पूर्ण होतात. या शब्दांतून सुरक्षितता, स्थिरता आणि आपलेपणाची भावना निर्माण होते. कठोर किंवा तुच्छतेचे शब्द. तू मूर्ख आहेस, तुझ्यामुळेच त्रास होतोय, अशा शब्दांचा दीर्घकालीन परिणाम होतो. मानसोपचार तज्ज्ञ सांगतात की अशा शब्दांनी मुलांमध्ये आत्मग्लानी वाढते आणि अनेकदा प्रौढ वयात मानसिक आरोग्याच्या समस्या दिसतात. शब्दांचा भावनिक परिणाम. आत्मविश्वासावर परिणाम. सकारात्मक शब्दांनी मुलं मी करू शकतो या भावनेतून काम करतात, तर नकारात्मक शब्दांनी मी अपयशी ठरेन अशी भीती वाढते. नातेसंबंधांवर परिणाम. घरात ऐकलेले प्रेमळ शब्द मुलांना समाजात विश्वासाने वावरण्यास मदत करतात. निर्णय क्षमता. सतत कमी लेखणारे शब्द मुलांना स्वतंत्र निर्णय घेण्यापासून परावृत्त करतात. भावनिक स्थैर्य. प्रोत्साहनात्मक शब्दांमुळे तणाव कमी होतो, तर अपमानजनक शब्द अँझायटी वाढवतात. मानसशास्त्रीय संशोधनातून मिळालेले निष्कर्ष. अल्बर्ट बांडुरा यांच्या सोशल लर्निंग थेरीनुसार मुलं पालकांचं बोलणं आणि वर्तन अनुकरण करतात. हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या अभ्यासानुसार ज्या मुलांना दररोज किमान 5 सकारात्मक वाक्य पालकांकडून मिळतात, त्यांची आत्मसंतुष्टी व आत्मविश्वास पातळी 70% जास्त आढळली.
अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या अहवालानुसार वारंवार अपमानजनक शब्द ऐकणाऱ्या मुलांमध्ये नैराश्य व चिंता विकारांचे प्रमाण प्रौढावस्थेत अधिक दिसते. बालपणापासून प्रौढावस्थेपर्यंत परिणाम. शाळेत पालकांकडून प्रोत्साहन मिळालेली मुलं अभ्यासात अधिक रस घेतात, चांगली कामगिरी करतात. किशोरावस्था. नकारात्मक शब्दांनी वाढलेली असुरक्षितता याच वयात तीव्र रूप घेते. मुलं बंडखोर होऊ शकतात किंवा स्वतःला गुप्तपणे दोष देऊ लागतात. प्रौढावस्था. लहानपणी मिळालेले शब्द आत्मसन्मानाची चौकट ठरवतात. सकारात्मक शब्दांनी तयार झालेला व्यक्ती आत्मविश्वासू आणि सामाजिकदृष्ट्या यशस्वी असतो. नकारात्मक शब्दांनी तयार झालेला व्यक्ती मात्र आत्मविश्वासहीन किंवा अतिरेकी भावनिक होतो. उदाहरणांसह स्पष्टीकरण. एखाद्या मुलाने शाळेत चित्र काढलं. पालकांनी "अरे वा, खूप छान काढलं आहेस" असं म्हटलं तर त्याच्या मनात सर्जनशीलतेबद्दल आवड निर्माण होते. पण त्याचवेळी "हे तर बाळबोध आहे, इतर मुलं किती छान काढतात" असं म्हटलं तर तो स्वतःच्या क्षमतेवर शंका घेतो आणि पुढच्या वेळेस प्रयत्न करायची इच्छा कमी होते. पालकांनी लक्षात ठेवावयाच्या गोष्टी. सकारात्मक भाषेचा वापर करा. चुका दाखवताना देखील सौम्य वाक्य वापरा. तुलना टाळा. प्रत्येक मूल वेगळं असतं. तुलना केल्याने स्पर्धा व असंतोष वाढतो. भावनांचा आदर करा. मुलांच्या भावना ऐकून घ्या आणि त्यांना योग्य शब्दात उत्तर द्या. लहान यशाचं कौतुक करा. लहान सहान कामगिरीलाही दाद दिल्यास मुलांना प्रेरणा मिळते. शब्द आणि कृतीत सुसंगती ठेवा. फक्त शब्दांनी नव्हे तर कृतीतूनही प्रेम आणि आधार द्या. समाजातील वास्तव. आज अनेक पालक ताणतणावात जगत आहेत. नोकरीचा ताण, आर्थिक अडचणी यामुळे ते नकळत मुलांवर राग काढतात, कठोर शब्द वापरतात. याचा परिणाम म्हणजे इमोशनली वुंडेड चिल्ड्रन, म्हणजेच भावनिक जखमा घेऊन वाढलेली मुलं. पुढे जाऊन तेच प्रौढ झाल्यावर मानसिक अस्थिरता, तुटलेली नाती आणि अपूर्णतेची भावना अनुभवतात. मानसोपचार तज्ज्ञांचे मत. तज्ज्ञ सांगतात की शब्द हे मानसिक औषध असतात. सकारात्मक शब्द मुलांच्या आत्म्याला आधार देतात. गरज भासल्यास पालकांनी positive parenting वर्कशॉप्स किंवा काउन्सिलिंग घ्यावी, जेणेकरून संवाद कौशल्य सुधारेल. पालकांचे शब्द हे मुलांच्या जीवनाची दिशा ठरवतात. शब्दातून मुलांच्या मनावर छाप पडते. ती सकारात्मक असेल तर ते फुलतात, नकारात्मक असेल तर ते गळून पडतात. म्हणूनच प्रत्येक पालकाने जाणून बुजून सजगतेने आणि प्रेमाने शब्द वापरणं ही त्यांची मोठी जबाबदारी आहे. अंतिम विचार. एक प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ म्हणतात, "Parents' words are the inner voice of their children." म्हणजेच पालकांनी मुलांशी कसे बोलले हेच पुढे त्या मुलांचा अंतर्मनातील संवाद बनतो. त्यामुळे पालकांचे प्रत्येक शब्द हे जपून, विचारपूर्वक आणि प्रेमळ असावेत.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसशास्त्रीय चाचण्यांद्वारे IQ, aptitude interest taste मुलांच्या करिअरची दिशा ठरवण्यासाठी आणि योग्य मार्गदर्शनासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.